ॲड.डॉ.सत्यपाल कातकर यांच्या प्रभावी युक्तिवादामुळेच आदिवासी विकास परिषदेच्या कार्यकर्त्यांना मिळाला जामीन. नमस्कार, मी संजना भांबोरे, Blue Storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे. चंद्रपूर राजुरा येथे दिनांक 27/9/2025ला 5 ते 6 हजार आदिवासी बांधवांनी आरक्षण बचाव मोर्चा काढला. सदर मोर्चाचे आयोजन आरक्षण बचाव समिती राजुरातर्फे बंजारा, धनगर व गैर आदिवासी जातीला अनुसूचित जमाती संवर्गामध्ये समावेश करू नये याकरिता मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले होते. त्यामध्ये काही समाज बांधवांना पोलीस कारवाईस सामोरे जावे लागले व ही बातमी काही वृत्तपत्रात नागपूर मुख्य पृष्ठावर दगडफेक व आंदोलकांवर सौम्य लाठीमार या शीर्षकाखाली प्रसिद्ध झाली व ह्यांचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटले. ह्यामुळे सर्वप्रथम 5 नावासहित व इतर 8 ते 11चे विरुद्ध क्रमांक 467/2025 अन्वये पोलीस स्टेशन राजुरामध्ये कलम 189(1), 191(1), 191(2), 190, 132, 121(1), 121(2), 126(2), 118(2) व 223 अन्वये गुन्हा नोंद करून 5 कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले व राजुरा न्यायालयात हजर करण्यात आले. तर न्यायाधीश दिवाणी व फौजदारी न्यायालय राजुरा यांनी जामीन नाकारून पोलीस कस्टडी निश्चित केली. तर पुढे न्यायालय कस्टडीत रवानगी झाली व पुढे अतिरिक्त सत्र न्यायालय चंद्रपूर येथे सुद्धा त्यांचा जामीन नाकारण्यात आला. पुन्हा पोलिसांनी दिनांक 7/10/2025ला श्रीराम परचाके, सुरेश आडे व सुनील कुमरे यांना सदर आरोपात ताब्यात घेतले व दिनांक 8/10/2025ला पुढील कारवाईसाठी राजुरा न्यायालयात हजर केले. मात्र मागील आरोपित कार्यकर्त्यांचा न्यायाधीश दिवाणी व फौजदारी न्यायालय राजुरा व अतिरिक्त सत्र न्यायालय चंद्रपूर येथे जामीन नाकारल्यामुळे ह्यावेळेस अखिल भारतीय आदिवासी परिषदेचे विदर्भ महासचिव ॲडव्होकेट मधुकर कोटनाके व युवा महासचिव श्री महिपाल मडावी यांच्यासमोर आरोपित कार्यकर्त्यांना जमानत मिळवून देण्याचे फार मोठे आव्हान होते. म्हणून त्यांनी वकील बदल करून प्रसिद्ध मनोवैज्ञानिक तथा संविधान तज्ज्ञ ॲडव्होकेट डॉक्टर सत्यपाल कातकर यांच्यावर जामीन जिम्मेदारी सोपविली. सन्माननीय विद्यमान न्यायाधीश S. H. Belsare, judicial magistrate first class न्यायालय राजुरा येथे आरोपित कार्यकर्त्यांना पुढील कारवाईस्तव दाखल करण्यात आले. ह्यात सरकारी अधिवक्त्याने जामीन देण्यास लिखित विरोध नोंदविला. तर आरोपीची बाजू राजुरा न्यायालयात मांडताना ॲडव्होकेट डॉक्टर सत्यपाल कातकर यांनी भारतीय संविधानातील अनुच्छेद मौलिक अधिकारानुसार आदिवासी आंदोलन कसे कायदेशीर योग्य आहे व अनुच्छेद 21 मध्ये उल्लेखित व्यक्तिगत अधिकार संदर्भात मुद्देसूद युक्तिवाद केला. तसेच महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा गैरफायदा घेऊन बंजारा समाज हैदराबाद गॅजेटनुसार कसा असंवैधानिकपणे अनुसूचित जमातीच्या घटनादत्त आरक्षणात सामील होण्यासाठी बेकायदेशीर प्रयत्न करीत आहे व यांचा विरोध करण्यासाठी आदिवासी समाज पुढे येऊ नये काय?
ह्यावर मुद्देसूद युक्तिवाद कोर्टात मांडला. तसेच पोलिसांनी दाखल केलेले गुन्हे कसे आदिवासीचे व्यक्तिगत अधिकार व मौलिक अधिकार पायमल्ली करीत आहे व मोर्चाला हिंसक वळण देऊन बेजबाबदारपणे दाखल केलेली कलमे कसे बेकायदेशीर आहेत व तिन्ही आरोपी कसे बेकसूर आहेत व मोर्चा परवानगीचे निकष तंतोतंत पालन करून ठरविलेल्या ठिकाणापासून तहसील कार्यालयात शांततेने पोहोचवला व कुठलेही हिंसक कृत्य केले नाही याची मुद्देसूद बाजू मांडणी केली. ह्यात पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या कार्यकर्त्यांना जामीन देणे कसे कायदेशीर आहे आणि ह्यावर माननीय विद्यमान न्यायाधीश यांनी अनेक युक्तिवादातील मुद्द्यांवर केलेल्या प्रतिप्रश्न व त्या प्रत्येक प्रश्नाचे विवेचन संयम न ढळू देता कायदेशीर केलेली मांडणी विचारात घेऊन विद्यमान न्यायाधीश, दिवाणी व फौजदारी न्यायालय राजुरा यांनी तिन्ही कार्यकर्त्यांचा जामीन मंजूर केला. ह्यात त्यांचे सहाय्यक म्हणून ॲडव्होकेट मधुकर कोटनाके यांनी महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. तब्बल अर्धा तास ॲडव्होकेट डॉक्टर सत्यपाल कातकर यांनी कायदेशीर युक्तिवाद केला. आज ते अनुसूचित जाती व जमातीच्या ॲट्रॉसिटी संदर्भात दाखल केले केसेस उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ येथे, तर इतर मागासवर्गीय तथा सामान्य जनतेच्या केसेस सामाजिक दायित्व म्हणून न्यायालयात विनामूल्य लढून सामाजिक दायित्व निभवत आहेत. डॉक्टर सत्यपाल कातकर यांच्या प्रभावी युक्तिवादामुळेच श्रीराम परचाके चिंचाळा, सुरेश आडे जामनी व सुनील कुमरे यांना राजुरा न्यायालयातूनच जामीन मिळाला. त्यात आदिवासी विकास परिषदेचे विदर्भ युवा सचिव श्री महिपाल मडावी व विदर्भ महासचिव ॲडव्होकेट मधुकर कोटनाके यांनीही महत्त्वपूर्ण भूमिका निभावून सामाजिक कर्तव्य निभावले आहे व त्यांच्या तत्परतेमुळे हे साध्य झाले असल्याने प्रभावी युक्तिवाद, कायदेशीर मांडणी करणारे प्रसिद्ध मनोवैज्ञानिक डॉक्टर सत्यपाल कातकर, अधिवक्ता उच्च न्यायालय व सहाय्यक भूमिका निभावणारे अखिल भारतीय आदिवासी परिषदेचे विदर्भ महासचिव ॲडव्होकेट डॉक्टर मधुकर कोटनाके व अखिल भारतीय विदर्भ परिषदेचे युवा महासचिव श्री महिपाल मडावी यांचे अभिनंदन कार्यकर्त्यांनी केले आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.